तर आज एक खूप महत्त्वाच्या विषयावर मी बोलणार आहे, ते म्हणजे की मी स्वतः फेस केला आहे. त्यामुळे तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर तुम्हाला हे खूप खूप इम्पॉर्टंट होणार आहे हा व्हिडिओ. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर प्लीज शॉर्ट्स व्हिडिओज थोडेसे कमी बनवा, मोठे व्हिडिओज बनवायचे प्रयत्न जास्त करा, कारण मोठे व्हिडिओजचे वॉच टाईम आवर्स पकडले जातात. शॉर्ट टाईम्सचं काय होतं, जे शॉर्ट व्हिडिओजचे त्याचे वॉच आवर्स कंप्लीट म्हणजे त्याचे वॉच आवर्स गृहीत धरले जात नाहीत, त्याचे फक्त व्ह्यूज असतात. आणि आपले 90 दिवसात 10 मिलियन वगैरे व्ह्यूज होणार नाही आहेत, शक्यच नाही आहे नवीन यूट्यूबरसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त एक वर्षात तुम्ही मोठे लाँग व्हिडिओज बनवा, बरेचसे टॉपिक असतात त्याच्यावर बनवा. तर जी मी चूक केली ती अशी होती की हाफ नॉलेज, हे मला माहीत नव्हतं. आता मला जेव्हा समजलं तेव्हा मला असं वाटलं की ते पुढच्या व्यक्तीला सांगावं, कारण बरीच नवीन यूट्यूबर आहेत. तर त्या सर्वांनी मोठेच व्हिडिओज करायला आत्तापासूनच सुरुवात करा. आणि लक्षात ठेवा, तुमचं चॅनल जर समजा आता जानेवारीमध्ये तुम्ही ओपन केलेलं आहे तर येणाऱ्या पुढच्या जानेवारीच्या ह्या 365 डेजमध्येच तुम्ही तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, म्हणजेच की जे 4000 वॉच टाईम आवर्स आहे ते कंप्लीट झाला पाहिजे. मग ते तर दोन पद्धतीनं तुम्ही करू शकता, लाईव्ह घेऊ शकता आणि लाईव्ह जर तुम्ही घेत नसाल तर मोठेच व्हिडिओज टाका. या दोन पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता शॉर्ट्सचे पण तुम्ही करू शकता, जर तुम्हाला कम्युनिटी वाढवायची असेल तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओज पण टाका, पण शक्यतो जास्त भर तुमचा मोठ्या व्हिडिओजवर द्या. स्टार्टिंगला 2-2 3-3 मिनटाचे टाका, त्यानंतर मोठे मोठे व्हिडिओज टाकायला सुरुवात करा. आणि दुसरी गोष्ट, हे करत असताना तुमचे ईमेल्स चेक करत राहा. तुम्हाला यूट्यूब स्वतः गाईड करतं की तुम्ही काय करायला हवं काय नाही. आता या स्टेपमध्ये तुम्हाला माइलस्टोन भेटायला लागतात की ते तुम्ही कसे अचीव कराल, हे सगळं प्रोव्हाइड यूट्यूब करतं. त्यामुळे तुम्ही तुमचे ईमेल रोजच्या रोज चेक केले पाहिजेत. तुमचा डॅशबोर्ड जो यूट्यूबमध्ये सॉरी जो क्रोममध्ये ओपन असतो तो त्या तिथे जाऊन तुम्ही बघितलं पाहिजे की तुम्हाला कुठली स्ट्राईक तर आली नाही आहे ना. लक्षात ठेवा, 3 स्ट्राईक असतात. 3 महिन्याच्या आत जर तुम्हाला 3 स्ट्राईक आल्या तर तुमचं चॅनल बंद होतं. जर 3 महिन्यात तुम्हाला 1 स्ट्राईक आलेली असेल आणि 2 तुमच्या अशाच राहिलेल्या असतील तर तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही, कारण ती 3 महिन्यानंतर एक स्ट्राईक निघून जाते. पण लक्षात ठेवा, कधीही कोणाचे असे कॉपी करू नका किंवा कंटेंट घेऊ नका की ॲज it is त्यानं टाकलं आहे किंवा इन्स्टावर तुम्ही कुठे पाहिला आहे तो व्हिडिओ, तो जशाला तसा घेऊन टाकू नका. ग्रीन स्क्रीन यूज करू नका, त्याचा जास्त काही फायदा होत नाही. जास्तीत जास्त स्वतःचं कंटेंट काहीतरी स्वतःचं निर्माण करायला शिका, किंवा मग तुम्ही कॉमेडी कोणाचा आवाज यूज करतोय, मेक शुअर की ते कॉपीराईट म्हणजे ते प्रायव्हेट करणार नाही, ते तुम्हाला कॉपीराईट देणार नाही. लक्षात ठेवा, अशाच यूट्यूबर्सला तुम्ही फॉलो करा, टाकत राहा. आणि जर तुम्हाला एक स्ट्राईक आलेली असेल तर घाबरू नका, फक्त 3 महिन्यात 3 आल्या नाहीत याचं लक्ष द्या.
3 महिन्यानंतर जर तुम्हाला कधी दुसरी स्ट्राईक आल्या किंवा 2 आल्या तर काही घाबरण्यासारखं नाही, पण 3 महिन्यात जर कधी 3 स्ट्राईक आल्या तर तुमचं चॅनेल टर्मिनेट होतं, बंद होतं, तुम्ही केलेली सगळी मेहनत जाऊ शकते. तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की हे जे माहिती आहे ते कोणीही सांगत नाही. आज माझी तब्येत खराब असतानासुद्धा मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे, सांगत आहे. तर प्लीज याच्यावरती थोडा विचार करा आणि आपल्या चॅनेलमध्ये सगळे व्हिडिओज पहा. Thank you.